उर्दू कवी व लेखक डॉ.आसिफ इक्बाल यांना नुकतीच पीएच.डी पदवी प्रदान झाल्याबद्दल ब्रिलियंट ग्रुपतर्फे हॉटेल ऐश्वर्या येथे रविवारी 21 सप्टेंबर 2025 4 वाजता भव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटन साकर फाउंडेशनचे चेअरमन श्री जगदीश पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी मुंबई महापालिकेचे अधिकारी रवी कटकधोंड व यशोधरा हॉस्पिटलचे अधिकारी जावेद शेख यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अन्सर तांबोळी, दीपक मठ, मल्लिकार्जुन हेगडे, ज्येष्ठ पत्रकार सुभाष जोशी, राजू चव्हाण, सौ निशा मुरुड, संजू सिरस्ट आदींनी मोलाचे सहकार्य केले. या भव्य सत्कार समारंभाचे आयोजन यशस्वी करण्यासाठी ब्रिलियंट ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष इम्तियाज अक्कलकोटकर यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाला ब्रिलियंट ग्रुपचे सभासद तसेच मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उपस्थित असलेले मान्यवर, मानवतेची संवेदनशीलतेने जपणारे हे सर्वांची मांदियाळी इथं आज खरं तर आजच्या काळामध्ये एकत्र येणं खूप गरजेचं आहे. म्हणजे मी म्हणेन इथं असलेले सर्वच लोक हे समतेच्या काही कार्यक्रम नसतो. कुठल्याही काम करण्यासाठी इच्छाशक्ती फार गरजेची असते. आणि माझा अनुभव मी 15 वर्षापासून सामाजिक क्षेत्रामध्ये हाडकं माणूस होतो, तिथून आजपर्यंतची माझी वाटचाल आहे. मोकळे हात असल्यामुळे त्यांच्या आयुष्यात काही कमी पडत नाही हा माझा अनुभव आहे. जेवढे तुम्ही हात मोकळे ठेवता तेवढं तुमच्याकडे येतं. सरांनी आत्ता जिवंत उदाहरण म्हणजे त्यांना जिवंत अनुभव मिळालेला आहे. करणाऱ्याच्या भावनांना खूप महत्त्व असतं. किती करता येतं, कसं करता येतं आणि नक्कीच आता अंधांचा सुद्धा विषय निघाला सरांनी बोलता बोलता. खरं तर आजची परिस्थिती खूप दाहक होत चाललेली आहे. सर्वच प्रतिकूल मी नाही सांगणार.